मुंबईमध्ये आज मराठा समाजाचा भगवा एल्गार पाहायला मिळतोय. मराठा क्रांती मूक मोर्चाच्या आयोजन समितीनं मुंबईत जनजागृती बाईक रॅलीचं आयोजन केलंय. मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार या बाईक रॅलीत सहभागी झालेले आहेत. बाईक रॅलीमुळे जे जे च्या जो ब्रिज आहे त्या ब्रिजवरती काहीशी ही सगळी रॅली पोहोचली आणि तिथं मोठ्या संख्येनं गर्दी झाली होती बाईकची. हे मोठं एक शक्ती प्रदर्शन केलं जात आहे भाजपच्या माध्यमातून, या रॅलीच्या माध्यमातून असं देखील चर्चा आहे. आणि निवडणुकीत घोषवाक्याखाली भाजपनं मराठा आरक्षणाच्या समर्थनार्थ होर्डिंगबाजी केली आहे. सोमय्या मैदानापासून रॅलीला सुरुवात झाली आहे आणि मराठा समाज मोर्चाची जी रंगीत तालीम म्हणून देखील या जनजागृती मोर्चाकडे बघितलं जात आहे. रॅलीचं नेतृत्व विशेषतः तरुणींकडे आहे. अक्षय कुडकेलवार आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. अक्षय, आता ही रॅली कुठपर्यंत पोहोचलेली आहे आणि या रॅलीमध्ये आपण बघितलं की भाजपनं मोठं शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे, काय परिस्थिती आहे?
सुरुवात झाली होती सोमय्या ग्राउंडपासून. साधारणतः पाच ते आठ किलोमीटर लांबच लांब दुचाकीच्या रांगा यामध्ये होत्या आणि ही रॅली आता ज्या पद्धतीनं रॅलीचं नियोजन करण्यात आलं होतं अशा पद्धतीनं ही रॅली मुंबईच्या छत्रपती शिवाजी टर्मिनस परिसरामध्ये पोहोचली. त्या ठिकाणी ठरल्यानुसार एक शिवाजी महाराजांच्या स्मारक मानवंदना करण्यात आली आणि त्यानंतर ही आता रॅली परत सुद्धा निघाली आहे. रॅली जरी परत निघाली असली तर एकीकडे अजूनही काही लोक छत्रपती शिवाजी टर्मिनस दिशेने पोहोचत आहेत आणि दुसरीकडे ही जी माझ्या पाठची दृश्य मी तुम्हाला दाखवू शकतो, ही दृश्य आहे ही सध्या मुंबईच्या नागपाडा परिसरामध्ये भायखळा फायर स्टेशन आहे, त्या ब्रिजवरची दृश्य आहे आणि मोठ्या प्रमाणात मराठा बांधव आपल्या मागण्यांना घेऊन यामध्ये सामील झालेले आहे.
हम्म
सध्या जी रॅलीची सुरुवात झाली होती ती सुरुवातीचा जर पॉईंट बघितला तर छत्रपती स्थानका युटर्न घेऊन हिंदमाता परिसरापर्यंत पोहोचलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात यामुळे काही ठिकाणी वाहतुकीची कोंडी झालेली आहे. जे जे फ्लायओव्हरवरनं ज्या ज्यावेळी ही रॅली जात होती त्यावेळी मोठ्या प्रमाणात जे जे फ्लायओव्हर सुद्धा ब्लॉक झाला होता आणि या संपूर्ण वाहतुकीच्या कोंडीमुळे या रॅलीची सुद्धा गती मंदावली आणि त्यामुळे जे ठराविक वेळ साधारणतः दीड ते दोन तासांमध्ये ही रॅली संपूर्ण पार पडणं अपेक्षित होतं. मात्र जे चित्र सध्या दिसतंय अजूनही अनेक लोक छत्रपती शिवाजी म्हणजे जे दुसरं टोक आहे, शेवटचं टोक, त्या टोकाची लोक शिवाजी छत्रपती शिवाजी स्थानकाकडे जात आहे. आपल्या विविध मागण्यांसाठी ही जनजागृती रॅली आहे. जर सरकारनं येत्या अधिवेशनामध्ये मराठा समाजाच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत या पूर्ण केल्या नाही तर मुंबईमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात एक मूकमोर्चा काढण्यात येईल. जसं संपूर्ण राज्यभर आपण मराठा क्रांती मूकमोर्चे बघितले त्याहूनही भव्य असा एक मोठा मोर्चा मुंबईमध्ये काढण्यात येईल आणि त्याचा सूचक इशारा या जनजागृती रॅलीच्या माध्यमातून सरकारला दिलाय.
हम्म हम्म
आणि साहजिकच ज्यावेळी एवढ्या मोठ्या प्रमाणात जनसमुदाय रस्त्यावर उतरतो तर त्याचा कुठेतरी राजकीय लाभ घेण्याची संधी राजकीय पक्ष करत असतात.
आज सुद्धा बघायला मिळालं. आणि या ठिकाणी आज जे आहे ठाण्यामध्ये आपण बघितलं तर शिवसेना नेते मोठ्या प्रमाणामध्ये या मोर्चामध्ये सहभागी झाले होते आणि त्यांनी या म्हणजे रॅलीमध्ये आपला सहभाग नोंदवला होता. मात्र आज भाजप सुद्धा या रॅलीचं एक रॅलीमध्ये आपला राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न करते. भाजपनं ठिकठिकाणी होर्डिंग्जबाजी केलेली आहे सोमय्या मैदानापासून आणि त्यावर नमूद केलेलं आहे ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणुकीच्या वेळी आणि विधानसभा निवडणुकीच्या वेळी छत्रपती का छत्रपती का आशीर्वाद चलो चलो मोदी के साथ अशा पद्धतीचा नारा दिला होता, त्याच पद्धतीचा त्या नाऱ्यामध्ये काहीसा बदल करून ते बॅनरवर छापण्यात आलेला आहे, छत्रपती का आशीर्वाद चला देऊ आरक्षणाला साथ. इकडे आरक्षण आम्ही आम्हीच तुम्हाला आरक्षण देऊ असा भास भाजपाकडनं या संपूर्ण रॅलीच्या माध्यमातून तयार करण्यात आलेला आहे. राज्यामध्ये अनेक ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कदाचित भाजपाने ही खेळी खेळली असावी असा अंदाज राजकीय वर्तुळातनं आणि राजकीय विश्लेषकांकडनं वर्तवण्यात येत आहे.
नक्कीच. हम्म
आणि सोबतच या ठिकाणी आज आशिष जनता पार्टीचे
बरोबर. अक्षय, तू सोबत राहाच, पण आता आपल्यासोबत वैभव देखील आहे. वैभव परब आपले प्रतिनिधी सीएसटीला आहेत. आपण वैभवकडून जाणून घेऊयात. वैभव, आपण प्रत्येक वेळी बघतो की ज्या ज्या ठिकाणी मोर्चा निघतो स्थानिक नेते मोठ्या संख्येनं तिथं सहभागी होत असतात. आजच्या या रॅलीमध्ये कुठल्या कुठल्या पक्षाचे नेते विशेषतः सहभागी झाले होते?
विलास, खास करून सांगायचं झालं तर मुंबईत ज्या ज्या पक्षांचा जोर आहे, मग ती शिवसेना असेल, भाजप असेल, काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी असेल, या संपूर्ण चारही पक्षाचे पदाधिकारी आहेत किंवा इतर पक्षाचे जे पदाधिकारी आहेत ते या मोर्चामध्ये सामील झाले होते. खऱ्या अर्थानं शिवसेनेची जी या मोर्चात सामील होण्याची जबाबदारी आहे ती विभाग प्रमुखांकडे देण्यात आली होती. त्याचबरोबर मुंबईतले आमदार आहेत ते देखील इकडे सामील झालेले आपल्याला पाहायला मिळाले. काँग्रेसचे मुंबईतले जे स्थानिक पदाधिकारी आहेत ते देखील आपल्याला पाहायला मिळाले. खऱ्या अर्थानं एक मुंबईतला परिसर आहे, सी एस टी परिसर आहे, तो भगवमय झालेला आपल्याला पाहायला मिळाला. ह्या संपूर्ण ज्या रॅलीमध्ये आहे तो कुठेतरी संपूर्ण नियमांचं पालन आहे ते देखील आपल्याला करताना पाहायला मिळाले.
हम्म हम्म
संपूर्ण जे मराठा बांधव आहेत, भगिनी देखील मोठ्या संख्येने आपल्याला उपस्थित झालेला पाहायला मिळाला. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याची पुरेपूर खात्री आहे ती मुंबईत घेण्यात आली होती आणि त्याच दृष्टीने मुंबईत हा मोर्चा आहे तो यशस्वी ठरल्याचं आपल्याला इकडे पाहायला मिळाला आहे. ज्या मोठ्या संख्येने मुंबईकरांना अपेक्षित होता असा मोर्चा इकडे पार पडलेला आपल्याला पाहायला मिळतो. अजूनही बाईक रॅली आहेत त्या देखील आपल्याला जाताना दिसत आहेत. आपण एकंदरीत आयोजकांशी बातचीत करून जाणून घेऊया की नेमक्या बाईक किती आहेत, किती लोकांचा सहभाग होता आणि कितीपर्यंत आकडा गेलेला आहे. तुमच्याकडची काय अधिकृत माहिती आहे?
आमच्याकडची अधिकृत अशी माहिती होती की पन्नास हजाराच्या वरती जाईल, पण आत्ताची ही गर्दी बघता एक लाखाचा आकडा पार केला गेला, नक्कीच गेला गेला असं वाटतंय. मला एक सांगायचं तुम्हाला की बऱ्याचशा पक्षांच्या नावं घेऊन तुम्ही काय सांगितलं की अशा भगव्या मेळाव्यांचं आयोजन कसं असतं. आज मला तुम्हाला सांगताय कुठलीही कुठल्याही पक्षाचे होत्या, सगळ्या पक्षाचे लोक आले, पण आपल्या पक्षाचा झेंडा, आपल्या पक्षाचा चिन्ह, आपल्या पक्षाचं नाव बाजूला ठेवून एक मराठा म्हणून ते आज या चळवळीत सामील झालेत आणि एक मराठा म्हणून त्यांनी आज आपली उपस्थिती नोंदवलेली आहे.
आणि मला वाटतं हेच मराठा क्रांती मोर्चाचं यश वैशिष्ट्य म्हणावं जातं.
काय अंदाज आहेत, किती लोक सामील झालेले आहेत आणि कुठून कुठून आलेले आहेत?
मुंबईतून भरपूर ठिकाणून लोक आलेले आहेत, विभागवार मीटिंग झालेले आहेत आणि मुंबईचे जवळपासची शहर आहेत, नवी मुंबई आहे, ठाणे आहे, इथून उत्स्फूर्त प्रतिसाद आलेला आहे आणि जवळजवळ दोन दोन पाच पाच हजार ठिकाण आहे, त्यामुळे आमची संख्या वाढलेली आहे आणि एक लाखाच्या घरात ही संख्या गेलेली आहे असं दिसतंय.
खरं तर जनजागृतीसाठी बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आले होतं, या पुढचं पाऊल काय असेल?
मुंबईत होणारा महामोर्चा हा होणारच आहे. चौदा डिसेंबरला हिवाळी अधिवेशनात मोर्चा काढण्यात येईल, त्यात जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर मुंबईत महामोर्चा येईल आणि तो अख्ख्या राज्याचा मोर्चा असेल. तो मोर्चा चौदा डिसेंबर नंतर ठरवण्यात येईल. त्याआधी छोट्या मोठे छोटे आंदोलनं असावेत म्हणून आम्ही एक दोन तीन आंदोलनं हातात घेतले. त्यापैकी एक मोटारसायकल रॅली हा एक प्रकार होता. दुसरा आहे चित्र आक्रोश, अॅट्रॉसिटीचा चुकीचा वापर, रिझर्वेशन आणि शेतकऱ्यांच्या हत्या यातून जे काही समाजमनावर परिणाम झालेत ते चित्ररूपाने आम्हाला पाठवायचे, त्याचं आम्ही प्रदर्शन करतोय, ते म्हणजे चित्र आक्रोश.
हम्म हम्म हम्म
आणि दुसरा एक उपक्रम असा आहे की जे जे जिल्ह्यात पन्नास लाख साठ लाखांचे जे मीटिंग झालेले आहेत त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेले आहेत, त्याला फॉलोअप करतोय आपण की आमच्या निवेदनाचं काय झालंय. रोज शंभर लोक जाऊन त्याचा मागोवा घेतील, दुसऱ्या दिवशी शंभर लोक जातील आणि त्याचा मागोवा घेतील.
तर आपण पाहिलं की हे आंदोलन अधिकाधिक कसं पेटत राहील किंवा अधिकाधिक लोक कशी ह्याच्याबद्दल जनजागृती राहील याबद्दल मराठा मोर्चाचे आयोजक आहेत त्यांनी अतिशय व्यवस्थितपणे प्लॅन केलेला आहे आणि त्या पद्धतीने आता ते पुढे रणनीती आखणार आहेत. विलास.
नक्कीच. तेव्हा आंदोलनाची जी मशाल आहे ते कायम तेवत राहावी यासाठी मराठा समाजाचे जे हे सगळे आंदोलक आहेत ते प्रयत्न करतायत आणि त्याच अनुषंगानं आज ही जनजागृती रॅली काढण्यात आली. आपल्यासोबत अक्षय आणि वैभव होते, दोघांचेही धन्यवाद. आणि यानंतर आपण बघणार आहोत अक्षयनं आढावा घेतला जे जे फ्लायओव्हरवर जेव्हा हे सगळे बाईक घेऊन मोर्चेकरी आले तेव्हा तिथे परिस्थिती निर्माण काय झाली होती जाणून घेऊयात.
जनजागृती रॅली या ठिकाणी सुरू झालेली आहे. ही रॅली आता मुंबईच्या भायखळा परिसरामध्ये येऊन पोहोचलेली आहे. हजारो मराठा बांधव आपल्या मागणीसाठी गेल्या अनेक दिवसांपासून राज्यामध्ये आंदोलन करत होते. मूक मोर्चाच्या माध्यमातून हे आंदोलन सुरू होतं आणि या ठिकाणी आता हे आंदोलन संपूर्ण जे आंदोलन होतं हे या ठिकाणी मुंबईमध्ये सुद्धा आता बघायला मिळतं. आणि मुंबईमध्ये जर मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण केल्या गेल्या नाही तर मुंबईमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात एक मूक मोर्चा काढला जाईल, हाच इशारा देण्याकरता या ठिकाणी मुंबईमध्ये आज जनजागृती रॅली, बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं आणि भायखळा फ्लायओव्हरवरनही आता रॅली चाललेली आहे. या ठिकाणी भायखळा फ्लायओव्हरवरनं गेल्यानंतर ही रॅली मुंबईच्या जे जे फ्लायओव्हरवरनं मुंबईच्या छत्रपती शिवाजी स्थानकाजवळ जाईल. त्या ठिकाणी शिवरायांची शिवरायांना एक अभिवादन केलं जाईल आणि या ठिकाणी पुन्हा एकदा जे जे फ्लायओव्हरवरनं परत येऊन या रॅलीची सांगता मुंबईच्या लालबाग परिसरामध्ये केली जाईल. नारायण परमारसह अक्षय कुडकेलवार, एबीपी माझा, मुंबई.